नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. विटाळी धानोरा येथील शेतकऱ्याच्या 1,50,000च्या बकऱ्या बलेनो गाडीतून चोरट्यांची लंपास, सीसीटीव्हीत संपूर्ण घटना कैद. नांदुरा, दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी नांदुरा तालुक्यातील विटाळी धानोरा गावात शेतकऱ्याच्या शेळीपालन व्यवसायावरच चोरट्यांनी डल्ला मारत तब्बल 1,50,000 रुपये किमतीच्या बकऱ्या घेऊन पोबारा केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ग्रामपंचायतीने गावात बसविलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये संपूर्ण चोरीची दृश्ये स्पष्टपणे कैद झाली असून चोरटे बलेनो कार वापरून हा प्रकार केल्याचे निष्पन्न झाले आहे. घटना कशी घडली? फिर्यादी समाधान निंबाजी बोदडे, रा. विटाळी धानोरा, हे शेतीसोबत शेळीपालन हा पूरक व्यवसाय करतात. त्यांच्या गोठ्यात एकूण 17 बकऱ्या होत्या. दिनांक नोव्हेंबर 10 सायंकाळी 6 वाजता ते नोव्हेंबर 11 सकाळी 6:30 या वेळेत त्यांच्या गोठ्यातून 9 बकऱ्या किंमत 90,000 रुपये, 5 बोकड किंमत 60,000 रुपये असा एकूण 1,50,000 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. सीसीटीव्हीत कैद झालेली धक्कादायक दृश्ये. ग्रामपंचायतीच्या वतीने बसविलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये 11 नोव्हेंबरच्या पहाटे 2 वाजून 3 मिनिटांनी चोरटे बलेनो कार घेऊन आले आणि बकऱ्या त्या वाहनात चढवून पळून गेल्याचे स्पष्ट दिसत आहे. या फुटेजमुळे पोलिसांना महत्त्वाचा धागा मिळाला आहे. पोलिसात गुन्हा दाखल. समाधान बोदडे यांच्या तक्रारीवरून मलकापूर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता कलम 303(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक फौजदार उल्हास मुके हे करीत आहेत. गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. विटाळी परिसरात गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटना वाढल्या असून या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्री गस्त वाढवावी व चोरट्यांना ताब्यात घेण्यासाठी तातडीने कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.